krushi varta channel मध्ये मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, व्हिडिओ पाहण्यापूर्वी व्हिडिओला प्रथमतः लाईक करून घ्या आणि जे नवीन सदस्य मित्र आलेले आहेत त्यांनी प्रथमतः krushi varta channel subscribe करून बेल आयकॉन पण इथे क्लिक करून घ्या, कारण व्हिडिओ नोटिफिकेशन पडल्यानंतर व्हिडिओची माहिती आपल्याला ताबडतोब येथे आली पाहिजे. तर मित्रांनो, आता वेळ न दवडता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आता आपण कपाशीच्या बॅग येथे आणलेल्या आहे आणि कृषी विभागाच्या नियमानुसार एक जूनला आपण कपाशीची लागवड आपल्या क्षेत्रावरती करणार आहोत. तर आपण चालू वर्षी पाच एकर क्षेत्रावरती मागील व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पाच एकर क्षेत्रावरती आपण कपाशी लागवड करणार आहोत आणि यामध्ये आपण आठ बॅगी येथे आणलेल्या आहेत आणि त्या बॅगी कोणत्या आणलेल्या आहे, आता दरवर्षीप्रमाणे आपण राशी सीडचं सहाशे एकोणसाठ सहा पाच नऊ हे वाण दरवर्षी आपण येथे रेग्युलर घेतलेलं आहे आणि आपल्याला त्याचा अनुभव आहे. आता अनेक शेतकरी मित्र कन्फ्यूज होतात की कोणतं वाण घ्यायचं आपल्या जमिनीवरती. मी तर म्हणेल की आपण पारंपरिक पद्धतीने पहिल्यापासून जे वाण करत आलेलं आहात की ज्याचा अनुभव आपल्याला चांगला असतो, जे आपल्या क्षेत्रावरती चांगला आवर देतं, असं एक वाण आपण निश्चित येथे ठेवलं पाहिजे. रेग्युलर व्हरायटी असते ती निश्चित ठेवा आणि बाकीचे एखादं नवीन वाण आपण येथे निश्चित आपण पाहू शकता, ज्याचा अनुभव आपल्याला जर घ्यायचा असेल तर निश्चित एक वाण आपण नवीन करून पहा, जेणेकरून आपल्याला त्याचा रिझल्ट पण येईल आणि पुढील वर्षासाठी आपण त्याचा ॲव्हरेज जर पकडलं, चांगलं जर आलं तर निश्चित ते वाण पण आपण कंटिन्यू करू शकता. तर मी कोणतं वाण येथे घेणार आहे ते तुम्हाला आता प्रथमतः सांगून घेतो. आता राशी सीडचं तुम्हाला माहीत आहे की दरवर्षी आपण सहा पाच नऊ सहाशे एकोणसाठ बी जी टू व्हरायटी आपण दरवर्षीला इथे करत आलेलो आहोत आणि यावर्षी पण मी हे कंटिन्यू ठेवलेलं आहे, कारण जास्त रिस्क घेण्यापेक्षा एखाद्या व्हरायटीमध्ये तोट्यामध्ये जाण्यापेक्षा निश्चित मित्रांनो आपण विचार करून हे वाण केलेलं कधीही चांगलं असतं. तर अशा पद्धतीच्या दोन पॅकेट आपण राशी सीडच्या सहाशे एकोणसाठ व्हरायटी येथे घेतलेली आहे. आता राशी व्हरायटीमध्ये तुम्हाला मी येथे सांगतो, आता डुप्लिकेटपणा पण येथे भरपूर असा होत असतो, कारण राशी कंपनीच्या ज्या व्हरायटी आहेत त्या जबरदस्त म्हणजे बोंड साईज खूप अशी मोठी आहे आणि वेचणीसाठी हा कापूस खूप असा सोपा असतो. मेन म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांसाठी पुढील जे पिकं असतात, काही शेतकरी कांदा करतात, गहू करतात, इतर दुसरा भाजीपाला पीक असेल किंवा पुढील वाड्या असतील टरबुजाच्या, खरबुजाच्या, तर अशा पिकामध्ये ज्यांना उतरायचं असेल तर त्यांनी निश्चित राशी सीड केलं कधी पण चांगलं, कारण फास्ट अशी मोकळी होणारी ही व्हरायटी आहे. आपल्याला पुढील पिकासाठी जमीन पण मोकळी होते. तर येथे पाहू शकता मित्रांनो, हे पहा, आता तुम्हाला तिथं दिसतं का नाही ते मी सांगू शकत नाही, पण इथे बारकोड आहे. हा बारकोड आपण जर येथे स्क्रॅच केला तर यामध्ये एक नंबर असतो आणि येथे खाली एक नंबर मित्रांनो आहे, तर स्क्रीनवरती तो नंबर मी तुम्हाला देणार आहे. तर या नंबरवरती आपण जर मेसेज केला तर आपल्या मोबाईलवरती ताबडतोब येथे कंपनीचा रिप्लाय मेसेज येतो की हे बियाणं व्हॅलिड आहे की इनव्हॅलिड आहे. तर अशा पद्धतीने आपण राशी सीड्सचं निश्चित बियाणं प्रमाणित आहे की डुप्लिकेट बियाणं आहे हे आपण निश्चित येथे पाहू शकता. तर अशा पद्धतीमध्ये आपण राशी सीड्सचं सहा पाच नऊ बी जी टू हे वाण इथे दोन पॅकेट इथे घेतलेले आहे. तर हे अशा पद्धतीची मित्रांनो बॅग आहे. तर यामध्ये बियाणं जे आहे चारशे पंच्याहत्तर ग्रॅम बियाणं आहे. चालू वर्षाला नऊशे रुपये बॅगीची किंमत आहे. तर ह्या राशीचं थोडं वैशिष्ट्य पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर याचा जो दिवसाचा कालावधी आहे एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ दिवसामध्ये ही व्हरायटी येथे पूर्ण पक्व होते. तर आपण मध्यम ते भारी जमिनीमध्ये निश्चित राशी सीडचं बियाणं इथे लावू शकता. आणि खास करून ज्या मित्रांना पुढील पीक घ्यायचं आहे त्यांच्यासाठी तर निश्चित ही व्हरायटी चांगली आहे. थोड्या एक फवारणी आपल्याला जास्त इथे घ्यावी लागते. तर जबरदस्त ही व्हरायटी आहे, मोठ्या बोंडाची व्हरायटी आहे. सहा ते साडेसहा ग्रॅमपर्यंत एका बोंडाचं वजन निश्चित आपल्याला ही व्हरायटी देईल. तर ॲव्हरेजचं जर म्हटलं तर आणि शेतकरी मित्र म्हणतात की एवढं ॲव्हरेज निघू शकत नाही, परंतु शेतकरी मित्रांच्या हातात आहे ॲव्हरेज किती काढायचं, आपलं जमिनीचं आरोग्य कसं आहे किंवा वातावरण कसं आहे त्या हिशोबाने आपण ॲव्हरेज काढू शकतो. तर अशी ही राशी एक व्हरायटी आपण इथे दोन पॅकेट घेतलेले आहे. त्यामध्येच राशी सीड्समध्येच आपण राशी स्विफ्ट खूप असा चांगला अनुभवीचा आपल्याला मागील वर्षी येथे आलेला आहे. आपल्या क्षेत्रामध्ये म्हणजे क्षेत्रामध्ये म्हणण्यापेक्षा आपल्या गावामध्ये आजूबाजूला बऱ्याच ठिकाणी ही व्हरायटी झालेली आहे. त्यामुळे इतर आपल्या बाजूला पाहून आपण चालू वर्षाला ही व्हरायटी येथे निवडलेली आहे. राशी सीडचीच आहे, त्यामुळे खास करून आपण ही घेतलेली आहे, कारण राशी सीड्सवरती डोळे झाकून आपण भरोसा इथे करू शकता. फक्त पॅकेट आपलं प्रमाणित असायला हवं, डुप्लिकेट पॅकेट वगैरे आपण घेऊ नका. आणि ओळख तर मी तुम्हाला सांगितलेली आहे की कशी करायची. तर याचा कालावधी आहे राशी शिफ्टचा एकदम कमी दिवसाचा कालावधी, एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसामध्ये परिपक्व होणारी ही व्हरायटी मित्रांनो आहे. त्यामुळे निश्चित ज्यांना लवकर जमीन मोकळी करायची आहे त्यांच्यासाठी ही खास व्हरायटी आहे. दोन ते तीन वेचणीमध्येच एकदम मोकळी होऊन जाणारी ही व्हरायटी आहे राशी शिफ्ट नावाची. तर हिचा नंबर पण मित्रांनो इथे पाहून घ्या, आर सी एच नऊशे एकाहत्तर बी जी टू. तर हा नंबर आहे राशी शिफ्टचा. तर निश्चित आपण ही व्हरायटी पण इथे घेऊ शकता. हिचं पण बोंड मोठं आहे, सहा ते साडेसहा ग्रॅमपर्यंत वजन देणारं हे बोंड मित्रांनो आपल्याला सांगता येईल. आणि जास्त खासियत म्हणजे जवळजवळ पाते लागण्याची क्षमता या व्हरायटीची आहे. जसं राशी सहाशे एकोणसाठ जी व्हरायटी आहे तिचं पात्याचं अंतर थोडं लांब असतं, त्याच्या तुलनेत शिफ्ट जी व्हरायटी आहे तिचं निश्चित जे दोन पात्यामधील अंतर आहे म्हणजे जे दोन आपले बोंड तयार होणार आहेत त्याचे अंतर निश्चित येथे कमी आहे राशी शिफ्टचं. तर असं हे वैशिष्ट्य येथे सांगता येईल. तर खूप अशी कमी दिवसात येणारी ही व्हरायटी आहे. सहाशे एकोणसाठपेक्षा फास्ट निघणारी ही व्हरायटी मित्रांनो आहे राशी स्विफ्ट नावाची. आता पुढील जी व्हरायटी आहे ती तुम्हाला सांगणार आहे ही प्रचलित अशी व्हरायटी म्हणजे भरपूर अशा दिवसापासून मार्केटमध्ये असणारी आणि भरपूर असं आवरेज देणारी, खूप अशी उंच वाढणारी, डेरादारपणा यामध्ये आहे. बोंडाचं आकारमान जर आपण विचारात घेतलं तर मीडियममध्येच आहे, परंतु खूप असे पाते या झाडावरती असतात. पाते भरपूर असे आपण जर आपलं नियोजन व्यवस्थित असेल, पाते जर व्यवस्थित आपण सेट करू शकाल तर निश्चित अनेक शेतकरी मित्र वीसपर्यंत पण याचं ॲव्हरेज, वीसचं ॲव्हरेज, वीस क्विंटलचं ॲव्हरेज आपण या व्हरायटीचं इथे घेऊ शकता. तर अशी ही व्हरायटी आहे यू एस ॲग्रीसीडची सत्तर सदुसष्ट नावाने. तर याचं नंबर मित्रांनो पाहून घ्या, वरती नंबर सत्तेचाळीस एकोणपन्नास बी जी टू आहे आणि खाली सत्तर सदुसष्ट आहे. येथे अनेक शेतकरी मित्र कन्फ्यूज होतील की सत्तर सदुसष्ट नेमकं कोणता आहे, तर हिचा वरती नंबर वेगळा आहे आणि खाली छोट्या आकारामध्ये सत्तर सदुसष्ट लिहिलेलं असतं, पाहू शकता यू एस सत्तर सदुसष्ट. तर अशी या वाहनाची ओळख करायची आहे, कारण बऱ्याच यू एस ॲग्रीसीडच्या बॅगी सेम कलरमध्ये असतात, शेतकरी कन्फ्यूज होतात. तर दुसऱ्या पण आपण बॅगी घेऊन याल, यामध्ये सत्तेचाळीस झिरो आठ आहे, सत्तेचाळीस त्रेपन्न आहे. यामध्ये सत्तेचाळीस त्रेपन्न पण मित्रांनो चांगली व्हरायटी आहे, ती पण आपण याचे निश्चित करू शकता. बोंडाचं आकारमान यू एस ॲग्री सीडचं सत्तर सदुसष्टपेक्षा सत्तेचाळीस त्रेपन्नचं पण खूप असं मोठं बोंड आहे. तर ज्यांना ज्यांना यू एस ॲग्रीवरती भरोसा असेल त्यांनी हे वाण जरी घेतलं तरी काही हरकत नाही, आणि ज्यांना टपोरं बोंड लागत असेल या व्हरायटीपेक्षा सत्तर सदुसष्टपेक्षा त्यांनी सत्तेचाळीस त्रेपन्न ही व्हरायटी जरी घेतली तरी काही हरकत मित्रांनो नाही. निश्चित चांगले वाण यू एस ॲग्री सीडचे आहेत. तर असे हे दोन पॅकेट आपण सत्तर सदुसष्टचे येथे घेतलेले आहेत. आणि आता जे हे आठवं पॅकेट आहे, म्हणजे दोन दोन पॅकेट आपण घेतलेले आहे, तर आहे न्युज्युवीडू सीडचे आहे आशा नावानी. तर ही पण अशी खूप प्रचलित व्हरायटी आहे. खूप असे पाते झाडावरती असतात, बोंडाचं आकारमान पण व्यवस्थित मित्रांनो आहे आणि भरोशालायक व्हरायटी ही पण मित्रांनो आहे. मध्यम जमीन आणि भारी जमिनीमध्ये चालणारी ही व्हरायटी आहे. एकशे पन्नास ते एकशे साठ दिवस यामध्ये परिपक्व होणारी व्हरायटी मित्रांनो आहे. तर निश्चित अशा या व्हरायट्या मित्रांनो आपण चालू वर्षीला इथे निवडलेल्या आहे. तर अशा पद्धतीने या आपण व्हरायट्या चार येथे घेतलेल्या आहेत. आणि ज्या क्षेत्रावरती आपण बॅगी लावणार आहात, म्हणजे आपलं एक एकरचं जर क्षेत्र असलं तर एक एकर क्षेत्रामध्ये एक बॅग आपली जर पूर्ण लागत असेल तर त्यामधील बियाणं जे काही ठिकाणी तूट होणार आहे तर त्याच व्हरायटीचं बियाणं आपण थोडं शिल्लक ठेवा, कारण इतर ज्या व्हरायट्या आपण मिक्स कराल किंवा थोडंफार बियाणं आपल्याला तूट भरून काढण्यासाठी लागतं तर दुसऱ्या व्हरायटीचं बियाणं आपण त्या व्हरायटीमध्ये मिक्स अजिबात करू नका. आपण या पॅकेटमधूनच थोडक्यात एक एकर क्षेत्रावरती हे बियाणं आपण राशीचं लावत असाल तर ह्याच पॅकेटमधील बियाणं आपण थोडंफार पन्नास ग्रॅमपर्यंत वाचून ठेवा, कारण तूट भरून काढण्यासाठी हेच बियाणं आपण आपल्या क्षेत्रामध्ये त्या व्हरायटीमध्येच लावणं गरजेचं आहे. त्याच व्हरायटीमध्ये तेच बियाणं परत गेलं पाहिजे, नाहीतर आपण मार्केटमधून परत बियाणं घेऊन येतो, काही झाडं खालीवर होऊन जातात किंवा काहीचा कापूस फुटतो, काही तसेच बोंड आपल्याला दिसून येतात. तर मागे पुढे व्हरायटी होऊ नये म्हणून तुम्हाला ही दक्षता मित्रांनो इथे घेणं गरजेचं असतं. तर अशा पद्धतीचं हे नियोजन आपलं चालू वर्षाला आहे. तर प्रमाणित बियाणं निश्चित आपण खरेदी कराल तर अशी आशा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूयात. तर धन्यवाद.